WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मांगलेच्या कुस्ती मैदानात पैलवान अरुण बोंगार्डे "आबाराजे केसरी". मांगले (ता. शिराळा) येथे अक्षय तृतीया निमित्त येथील ग्रामस्थांच्या वतीने व रामगिरी तालीम मंडळ यांच्या नेतृत्वाखाली भव्य कुस्ती मैदान संपन्न झाले. या मैदानात प्रथम क्रमांकाची आबाराजे केसरी 2024 किताबाची कुस्ती श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, माजी सरपंच माननीय विजय पाटील (आबा) व मांगलेगावचे माजी सरपंच, राजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजेंद्र दशवंत (बापू) यांनी पुरस्कृत केली होती. प्रथम क्रमांकाची आबाराजे केसरी पदाची कुस्ती पैलवान अरुण बोंगार्डे कोल्हापूर विरुद्ध पैलवान अभिजित मोरे अशी लढत अतिशय रंगतदार झाली. दोघा पैलवानांनी एकमेकांच्या ताकदीचा अंदाज घेत कुस्तीची सुरुवात केली. काही सेकंदातच पैलवान अरुण बोंगार्डे कोल्हापूर यांनी आपला प्रतिस्पर्धी पैलवान अभिजित मोरे यांच्यावर ताबा घेत कुस्ती निकाली केली. यावेळी रामगिरी तालीम मंडळाचे वस्ताद, सर्व कार्यकर्ते, पैलवान तसेच हजारो कुस्ती शौकीन उपस्थित होते. Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.